अमरावती महानगरपालिका निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टी सज्ज झाली असून उमेदवार निवड प्रक्रियेला वेग आला आहे. अमरावती मनपाच्या एकूण 87 जागासाठी भाजपाकडे तब्बल 641 इच्छुक उमेदवारांची उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. या पार्श्वभूमीवर आजपासून अमरावतीतील भारतीय जनता पार्टीच्या शहर कार्यालयात प्रभागनिहाय इच्छुक उमेदवाराच्या मुलाखती घेण्यात येत आहे. प्रत्येक प्रभागासाठी पक्षाने नेमलेल्या निरीक्षकांच्या उपस्थितीत पदाधिकाऱ्यांची मते नोंदवून घेण्यात येत असून उमेदवाराची क्षमता, संघटनात्मक कामकाज आणि जनसंपर्क याचा आढावा घेतला जात आहे. या मुलाखतीसाठी शहर कार्यालयात इच्छुक उमेदवाराची मोठ्या प्रमाणावर गर्दी पाहायला मिळत आहे. या प्रक्रियेत संजय कुटे, माजी मंत्री प्रवीण पोटे, भाजप प्रवक्ता तुषार कुलकर्णी, तुषार भारतीय यांच्यासह पक्षाचे वरिष्ठ पदाधिकारी उपस्थित राहून सर्व इच्छुक उमेदवाराच्या मुलाखती घेत आहेत. आगामी मनपा निवडणुकीसाठी सक्षम आणि जनतेशी जोडलेले उमेदवार देण्याच्या दृष्टीने भाजपाकडून ही निवड प्रक्रिया राबवली जात असल्याचे चित्र सध्या अमरावतीत दिसून येत आहे. जनसमर्थन न्यूज, अमरावती.